ऐकीकडे कोपरगाव शहराला बारा दिवसाआड पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असताना दुसरीकडे मात्र लाखो लिटर पाणी वॉल लिकेज होऊन रस्त्यावर वाहत असल्याने नागरिकांनी नगरपालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत संताप व्यक्त केला आहे. कोपरगाव शहरातील संत तुकाराम महाराज व्यापारी संकुल समोर मेन रोड जवळ असलेल्या पाणी पुरवठा करणाऱ्या व्हॉल्वजवळ लिकेज झाल्याने लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात वाया गेले आहे. सदर लिकेज काल रात्रीपासून होत असल्याचे नागरिक व दुकानदारांकडून सांगण्यात येत आहे. आज शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत हे पाणी वाहत होते. सदर लिकेज ठिकाणी प्रथमदर्शनी प्रसार माध्यमात पोहोचल्यानंतर तसेच मनसेचे अनिल गायकवाड यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना फोनवरून संपर्क साधला. त्यानंतर नगरपालिकेला जाग येताच त्यांनी सदर लिकेज दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर हाती घेतले आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शहरात असंख्य ठिकाणी अशाच प्रकारे व्हॉल्व व पाईपलाईन लिकेज असल्याने नागरिकांना गढूळ आणि अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत आहे. मात्र याकडे नगरपालिका कायमच कानाडोळा करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनीही नगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असे प्रकार न थांबल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कोपरगाव शहराला गेल्या दहा ते बारा दिवसांनी कोपरगाव शहराला पाणी येतं आहे. असं बऱ्याच दिवसापासून हे चालू आहे. त्याच्यात ह्या अशा प्रकारच्या ह्या मेन लाईनला हा जो वाल आहे काल रात्रीपासून लिकेज झालेला होता. तर अनेक नागरिकांचे फोन आले मला का त्यांनी सांगितलं असा असा प्रकार आहे. मग मी नगरपालिकेला फोन करून कळवलं. मग नगरपालिकेने आज सकाळी त्यांचे माणसं पाठवले. तोपर्यंत हे ला हे लाखो लिटर पाणी वाया गेलेले आहे, ख पार खाली बस स्टँडच्या पुढे गेलेले आहे पाणी. मग नगरपालिकेचे लोक आले, त्यांनी पाहिलं आणि आज इथं एक खणलं, एक खणल्यामुळं हे तुम्ही अक्षरशः ही गटर आहे, इथं गटर झालेली ती पाहिली का तुम्ही? त्या गटरीत अक्षरशः हे बा, आणि हे घाण पाणी ह्या वॉलमधून ह्या नळाला जातं. हे नागरिकाच्या जीवाशी खेळू राहिले ही नगरपालिका. माझं एवढं सांगणं आहे, तुम्ही हा जनतेचा छळ थांबवा. अन्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे असं तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल का ते नगरपालिकेच्या नाकी नऊ येईल.
याबाबत पाणी पुरवठ्याचे अधिकारी किंवा कर्मचारी यांची काही या संदर्भात काही चर्चा?
त्यांचे फोन आले होते मला, ते येऊ राहिले इथं. त्यांना म्हणलं तुम्ही इथे या, स समक्ष पाणी करून घ्या तुम्ही.
त्यांना आता दाखवले, याच्यानंतर दाखवणार नाही. याच्यानंतर जे काय करायचं ते मी तिथे येऊन करणार.
या संदर्भात कुठले ठेकेदार आहे, काय आहे त्यांच्याबरोबर?
तो कुठला धुळ्याचा ठेकेदार आहे? अहो, कोपरगावचा ठेकेदार काय कुठले का? हां, ते प पाईपलाईनचा ठेकेदार कुठला? गुजरातचा. खड्डे खंद्याचा ठेकेदार कुठला? धुळ्याचा. अरे चाललं काय नगरपालिकेमध्ये? अरे कुठेतरी थांबवा आहे. हां, कोपरगावमध्ये आहे ना ठेकेदार, आहे ना, द्या ना त्यांना गच्च धरून त्यांचं काम करून घेता येईल लगेच आपल्याला. हे जर ठेकेदार कोपरगावचा असतं ना तर रात्रीच्या रात्री काम झालं असतं. तर हा ठेकेदार आता म धुळ्याचा आहे, याला कुठं पाहत बसायचं? म्हणजे चाललं काय कोपरगाव नगरपालिकेचं? हे नगरपालिकेने कुठेतरी थांबवलं पाहिजे, नाही तर अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे.